प्रफुल्ल पटेल यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. सहकुटुंब प्रफुल्ल पटेलांनी मतदान केलंय आणि त्याची हे दृश्य.
भंडारा गोंदियाच्या या सगळ्या मतदारसंघात प्रफुल्ल पटेल नावाची जादू ही फार सगळ्याच मतदारसंघाला माहिती आहे, कारण राजकारणाच्या पलीकडचे प्रफुल्ल पटेल असं ओळखलं जातं. पण यावेळी ते स्वतः या लोकसभेच्या रिंगणात नसले, त्यामुळे त्यांची मतदार म्हणून देखील एक क्रेज आहे. मतदार म्हणून माध्यमं त्यांच्याकडे आज पाहतायत. राजकीय समीकरण आणि या समीकरणांमधलं नाव म्हणजे प्रफुल्ल पटेल.
आणि त्यांनी सहकुटुंब सहपरिवार मतदानाचा हक्क बजावलाय.
खरं तर भंडारा गोंदियाची आजपर्यंत निवडणूक असली की पटोले, पटेल आणि अशा अशा नामसाधर्म्यांच्या उमेदवारांचा ही सगळी निवडणूक व्हायची. पटले अशा तीन नावांची मतदानाची गंमत असायची.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.